मित्रांनो, आपल्याला आनंद दिसतोय. गरीब घरचा नंद आहे, सर्वसामान्य बैलगाडा मालकांचा, आणि त्याच्या गाव जखमा दिसते ते लंपी झालेला. त्याची स्टोरी लय वेगळी आहे, आपण त्या मालकांना विचारूया. आणि आज गटपास पण झालेला आहे चांगल्या रीती, स्पीड पण त्याला चांगला आहे. फक्त पैरे मिळत नसतील किंवा अजून कोणत्या कोणत्या अडचणी येत असतील, त्यामुळं आज त्याचं नाव नाही. मालक, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव नागनाथ रामचंद्र मेटकरी, आटपाडी, हाकेमाळा इथला बैल आहे.
त्याचं काय नाव ठेवलं?
त्याचं नाव लंपी ठेवलंय. आम्ही माऊली नाव ठेवलं होतं त्याचं, पण ती मैदानात गेलं का सगळी लंपी लंपीच म्हणाय त्याला, मग त्याचं नाव लंपीच पडलं. पण म्हणजे पुकारणारे मोरे सरकारी आहे ते बी लंपीच नाव घ्यायचे, मग ती लंपीच नाव पडलं त्याचं.
आता नाव लंपी पडलं, पण त्या लंपीच्या मागची काय पण स्टोरी असेल की?
लंपी या मागची स्टोरी लय मोठी आहे. लंपी त्याला बारक्यापणी 6 महिना 7 महिन्याचा असताना झालेला. आमच्यापासून एक 4 किलोमीटरवर होतं वासरू, आणि त्यांनी वासरू लंपीत मेलं म्हणून असं उकरंड्यावर टाकलं होतं. मग तत पुन्हा त्याच्या ती गाठी फुटून ती सळलं झालं. पुन्हा त्यांनी कसाबाला दिलत. पुन्हा त्यांच्याकडनं आम्ही घेतलं पुन्हा एकात 15,000 रुपयाला. आणि त्यातनं पुन्हा मग आम्ही मैदानात पहिल्याच मैदानात नेला आणि पहिल्याच मैदानात गुलाल झाला. हा, पहिल्याच नंबरात चौथा नंबर केला पहिल्याच मैदानात आटपाडीत. आणि त्यातनं जे खोंड पळतोय ते आजपर्यंत त्याला बैलच पुरला नाही. आणि जे आम्ही मोठ्या माणसं मोठी जी बैल आहेत त्यांना आम्ही बैल मागितला का ते देत नव्हते आपल्याला. मग 25,000 30,000 रुपये मागायचे. मग आमची एवढी कॅपॅसिटी नाही ना पैसे द्यायचे. मग आम्ही आपलं जी आम्हाला सांगतेली बोलवतेली त्यांच्या संगच आपलं पैर करतो. कोणाला रुपये द्यायचा नाही आणि कोणाला घ्यायचा पण नाही, असं पैर करून पळवतो आतापर्यंत.
मित्रांनो, आता बऱ्याच जणांच्या कमेंट्स काय काही लोकांचे आले की आता सगळेच बैलगाडा मालक सर्वसामान्य म्हणतात की आम्हाला पायरा भेटत नाही, ही सगळ्यांचंच रडगाणं झालंय. त्यांना काय सांगचाल? कारण काय होतं माहिती आहे का मित्रांनो, हे रडगाणं नाही. बरे गरीब बैलगाडा मालक भरपूर कष्ट करत असतो, आपल्या मुलांचा खर्च थोडा कमी करत असतो, पण तो आपल्या नंदीवर खर्च करत असतो. भरपूर कष्ट आहे त्यांचं. हे सगळ्या दुःख किंवा जे यातना आहे त्या सगळ्यांच्या समोर आल्या पाहिजेत, त्यावेळेस त्यांना कुठेतरी पायरा भेटतो. आता भरपूर जण म्हणते ते की ही रोज हीच की जो तो म्हणतोय पायराच नाही, त्यांना काय सांगायचं? कारण त्यांचा बैल नसतो त्यांना, त्यामुळे कळत नाही काय कंडिशन सर्वसामान्य बैलगाडा मालकाची.
बरोबर आहे की ते काय झालंय आता बैलगाडी क्षेत्रात, जे ते म्हणतो माझाच लय पळतो, जे ते म्हणतो माझाच लय, कोणाला कोण कमी नाही असं झालंय. त्यामुळं ही पैरव होत नाहीत असा विषय झाला. म्हणजे खाल्ल्यात देखून बैल पळणारी लय येते, पण त्यांनी एकमेकाला समजून पैर करून पळाय पाहिजे इथं. पण ती खाल्ली काय म्हणते ते हे एखाद्या मैदानात 19-20 होत असते, म्हणजे एखाद्या मैदानात बैलाची लक नसली एखाद्या बारीला गाडी बाहेर ओढतो, पण तीच गाडी बघायचं आणि म्हणायचं आयला ही बैलगाडी बाहेर ओढतो असं होतं. मग त्यामुळं ते पैर होत नाहीत असा विषय होतोय. पण पैर खाल्ल्या तिकून लय बैल पळणार आहे ती ध्यान ठेवून मैदानात बघून कुठला बैल कसा पळतोय बघून जर बैल गाठली तर मोठ्या देखून गाड्या मारू शकते.
मित्रांनो, जसं त्यांनी सुरुवातीला सांगितलं की मरणाच्या दारातून त्याला त्यांनी वाचवला, पण त्या नंदीनेही ते त्यांचं उपकार केलेलं, उपकार फेडलं, पहिल्याच मैदानात गुलाल दिला. त्याने ते उपकार फेडलं ज्यावेळेस तुम्ही त्याला वाचवलं लहानपणी, पहिल्याच मैदानात गुलाल.
हो, पहिल्याच मैदानात गुलाल झाला. पुन्हा ततनं चार गुलाल झालं. आणि जाईल तर मग एखाद्याच मैदानात गट नाही, नाही तर जाईल तर गट आहे, गट पास आहे.
जाईल तिथं गट पास करतो.
आता दुसरा वासरू
जाईल तिथं गट पास करतो.
हा.
पळतोय चांगला, फक्त आम्हाला काय बैलच भेटत नाही, पायऱ्याचं हे जरा अडचण येत्या. भेटेल पाय आता कसं आहे, शेवटी नशीब आपलं, नशीबवर अवलंब आहे.
बरोबर.
तर बघू आता पुढं काय होतंय ते.
मित्रांनो, हे बाबा जुनं जाणतं दिसते ती, त्यांना अनुभव दिसतोय. आता तुम्हाला पण अनुभव असेल भरपूर.
होय.
काय आता काय जुन्या काळातला अनुभव आणि आत्ताचा अनुभव
यात बराच फरक आहे.
हा.
कसं आहे, हे क्षेत्र जरा ही म्हणजे नादाच आहे.
हा.
नाद केला तर पुरा केला तर मेळ लागते, नाही तर मेळ लागत नाही.
कारण काय होतं ह्यात, जर तुम्ही म्हणला की नादाचं क्षेत्र आहे, पण नाद नाद राहिला नाही बरेच जण म्हणतात.
नाद राहिला नाही म्हणजे कसं आहे, असं अर्ध्यात सोडलं का मग राहिलाच नाही, संपला.
हा.
आपल्याला पैर होत नाही म्हणून थांबलो का थांबलाच, असं होते.
हा.
वायदीमुळं यामुळं म्हणजे थांबला ते थांबतोय ना.
मित्रांनो, त्याच्याकडे येऊया लंपीकडे. आता जसं मी सांगितलं की तुम्ही त्याला वाचवलं, त्यानं उपकार फेडलं, बरंच फायनल केलं.
हो.
त्याला बी कळालं असेल की मालकानं आपल्यावर जे कष्ट घेतले, आपल्याला नीट केलंय, त्यासाठी पाळायला पाहिजे.
हो हो, 100% वाटतंय. जे एखादबारला शेजारचं वासरू आम्ही आदत मध्ये बी हाणलंय, शेजारचं वासरू जर नाही पुरलं ह्याला तर ओढत आणतंय असं धार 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 धार. पण त्या दिवशी जर गाडी नाही लागली तर डोळ्यातनं पाणी बी निघालतं खोंड. ते मी जवळ येऊ देत नाही कोणाला असं, म्हणजे पुन्हा अजिबात जवळ येऊ देत नाही कोणाला.
आता दिसताना त्याच आता तो त्याचा संघर्ष ज्यावेळेस काळ होता त्याचा आजारपणाचा, तो काळ कसा गेला?
तो लय बेकार काळ गेला. तो मालक सांगत होता, आमच्या शेजारचा मालक आहे, तो म्हणत आम्ही मेला म्हणून असं टाकून दिलता. म्हणजे चागला उकरंड्याकडे टाकला होता. ते आता मरतय, आता ते हे करायचं, पुरून बिरून टाकायचं. पण त्यातनं पुन्हा त्याच्या 1-2 दिवसात गाठी फुटल्या. गाठी फुटल्या आणि मग ते जरा थोडं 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 सळं होत गेला, ते सळा झाला. आणि सळा झाल्यावर ना पुन्हा त्याने गिराईक कोण लागाना, गरीब घरची होती, गिराईक कोण लागाना मग असं घेणार आहे. मग त्यांनी पुन्हा कसा बॉलेसनी दिलता. मग ते आम्हाला कळल्यावर ना आम्ही, मी तकडं आमचा गयावला बी बैल आहे ना, मग ते त्यांच्याच गायला बैल दावा गेल्यावर ना ते खोंड दिसला. मग तसंच आम्ही घेतला आणि त्याच डमडमात भरून घरी आणला. असं झालं. आणि आम्ही घरी आणला आणि घरी उतरताना त्यानं वाला घातल्या तेच खाली पडला, शिंग मोडलं. परत आम्ही 2 महिनं बांधून ठेवला. पुन्हा 2 महिन्यानं आम्ही एक फेरा काढला. फेरा काढल्यावर ना पुन्हा लय पळाला फेऱ्याला. मग पुन्हा 1-2 फेरा आम्ही काढलं आणि तिसऱ्या फेऱ्याला आम्ही मैदानात न्याला. आटपाडीत आमच्या मैदान होतं आणि तिथं फायनललाच राहिला. हा.
म्हणजे भरपूर कष्ट बी केले तुम्ही, पण एवढा तुम्हाला विश्वास कसा होता की त्याला आजारातून बरं करून उभं करून आणखीन गुलाल घ्यायचे?
अहो, त्याचा रागच लय होता. आम्ही बघायला गेलतो ना तेव्हा ते असं जवळच कोणाला येऊ देत नव्हता, एवढा राग होता त्याला. त्याचं स्पीड आणि त्याचं पायाचं फाउंडेशन, अंग बिंग त्याचं एकदम फिटिंग आहे. त्यामुळे त्याचं स्पीड आम्हाला त्याचा राग लय आवडलेला, त्यामुळे आम्ही खोंड घेतला.
कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी, कुठनं टाका, आतनं बाहेरनं कुठनं पण टाका. इकडं एकदा सुटला ना खालनं, इकडं तकडं बघणेच त्याची भानगड नाही, सरळ दोरी धरल्यागतच वर येणार.
मित्रांनो, बारका बैलगाडा मालक पण आहे, काहीतरी बोलायचे त्याला. काय बोलायचे आता?
हे बोल बघ.
छोटा मालक असतो.
बैल चांगला पळतो, गरीबासनी वायदी देत नाही ते.
ना पायरा.
काय गरिबांना करायचं, ही पायरा देत नाही, ती मागते ते 60-70 हजार रुपये. हा.
मग तुला आता ह्यातलं काय कळतंय वायदीचं? तू लय लहान आहे, शाळा शिकायचं वय आहे.
मला ना.
काय आता नाद लागला म्हणजे काय, नाद हे रक्तातला आहे. नाद म्हणजे हीच बेकार नाद आहे.
ते करायचं तरी पण करतोय.
पण तरी येते ती बारकी पोरं ही.
मग तू पण आलायस की आता बेकार नाद आहे तरी.
तरी माझा शाळेत पण हुशार आहे. इथं आलो इथला नाद आणि शाळेत गेलो शाळेतला नाद. हा, अभ्यासाचा.
बघा मित्रांनो, लहान आहे तो, त्याला अजून बोलायचं कळत नाही जास्त, पण शाळेत गेल्यावर शाळेतला नाद आणि हिथं आल्यावर हिथला नाद.
एक नंबर.
कितवीला आहे?
सहावी.
सेमीला.
सेमी इंग्रजीला.
म्हणजे बघा, मुलांना नाद आहे, पण शाळा पण शिकली पाहिजे आणि तो शाळा पण शिकतोय. आता कसा पायरा पाहिजे तुम्हाला?
आम्हाला पायरा म्हणजे आम्हाला काय लय मोठा बी पायरा ना काय, पण आमच्या खोंडाया तोला मोलात पायरा आला तरी पण आम्हाला ठीक आहे. काय नाही अडचण आमची. पण लय मोठा बी आम्ही बी मागत नाही, कारण की आम्ही वर गेलो का मग मनानं मोठं वाले आम्हाला फोन करतेले. पण आमचं कसं झालंय आता पायरा मिळाना, त्याच्यामुळे आम्ही माग आहे. आता जर आम्ही म्हणलोय मोठ्या बैलावाल्याला फोन केला तर ती बघत दिकून नाही ती. ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात खेळते ते, नाहीतर मग द्या 20,000, द्या 25,000.
पैसे लय
आता कॉन्टॅक्ट नंबर सांगा की तुमचा, कुणाला फोन येतात पायऱ्याला, तुम्हालाच का?
हा, मलाच येतात मग.
नाव सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर.
माझे नाव नागनाथ रामचंद्र मेटकरी. मोबाईल नंबर 9403137465.
भारतचा पण सांगा.
आता कुणाचा दुसरा पण आहे कॉन्टॅक्ट नंबर?
सांगा तुम्ही मग.
95043981, भारत जेडगे यांचा नंबर आहे ह्यो. पैऱ्यासाठी फोन करा.
मित्रांनो, चांगला नंदी आहे त्यांचा. कोणाला पायरा करायचा असलं तर करू शकता. दोन्ही खांदे आहे आणि चांगलं स्पीड आहे त्याला. आता एखादं वासरू जर आदत वाल्याला जर पायरा जर मागितला तर वासराला सांभाळून घेणार का तू?
हो, वासरू बाहेर जर तासातनं खेळो पडायला लागलं तर आत ओढून घेते ते. आत ओढून वासरू पळतंय ते. जो व्हिडिओ बी तसं आहे ते, म्हणजे वासरू ओढून गट काढलेला आहे. शेमीला कुठं तर आपलं वासरू कमी पडलं इकडं तिकडं तर अडीकडेनी लागली तर कुठं तर घोळ झालाय, नाही तर काय नाही.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की त्यांना पैरे मिळतील आणि त्यांचा नंदी जसा सांगितलं की गुलाल झाले तसाच गुलाल करत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.